आज आपल्या सर्वांचे आवडते आदरणीय श्री नारायणजी अप्पासाहेबजी चाळगे यांचा वाढदिवस. खरं म्हणजे आम्ही तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या वाढदिवसाची वाट पाहत असतो. आई वडिलांनी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी अत्यंत त्यांचं नाव त्या काळामध्ये अत्यंत शोधून ठेवलेलं आहे. नारायण नाव आहे आणि आपल्याला माहीत आहे की आपण प्राचीन मागे जर वळून बघितलं तर नारायणाची सर ख्याती तिन्ही तलात राहायची, तिन्ही ठिकाणी नारायण फिरायची आणि नारायण म्हणजे त्या सगळ्या देवतामध्ये आद्य देवता म्हणून नारायणाची ओळख होती.
बरोबर.
तशी आजच्या या कलियुगामध्ये सुद्धा नारायण देवानी ही ओळख आपली कायम ठेवलेली आहे. आज त्यांचं सर्वसामान्याशी तेवढीच नाळ आहे, मध्यम वर्गाशी तेवढीच नाळ आहे आणि असामान्य लोकांशी सुद्धा त्यांची तेवढीच नाळ आहे. या सगळ्यांना घट्ट आपल्या माने एका एका विंगमध्ये किंवा एका माळेमध्ये बांधून त्यांनी आपल्या धाग्यामध्ये घट्ट हे सर्व मणित केलेले आहे. आज त्यांच्या कुटुंबाकडे जर बघितलं तर ताईंची त्यांना भक्कम भाग्यलक्ष्मी साथ आहे. कुटुंब त्यांच्यावर खूप खुश आहे. त्यांची मुलगी पहिली बेटी तूप की रोटी, आमचा भैया नातू एक आदर्श आजोबा म्हणून, आदर्श पिता म्हणून त्यांची ख्याती ती पण आम्ही पाहत आलेलो आहोत. त्यांच्या सोबतीला काम करणारी माणसांच्या चेहऱ्यावर आज बघतोय मी सर, खूप समाधानी असतात तुमच्याकडे काम करणारे लोक.
हा, बरोबर.
म्हणून ज्या माणसाकडं मग गाई असेल, वासरं असतील, जनावर असतील, या सर्वांवर सम्यक दृष्टी तुम्हाला जैन भगवान गौतम बुद्धासारखी लाभलेली. आणि मला वाटतं ही दृष्टी म्हणजे सगळ्यांना समान, मग तो घुगे आपला आहे असं म्हणून नाही, तर जे जे काही प्राणी मात्र असतील या जगामध्ये, सगळ्या गायी सुद्धा आम्ही त्यांच्या एखाद्या लेआउटमध्ये गेलो तर त्या गायी दादाकडे पाहत पळत येतात.
बरोबर.
मग दादाच्या गाडी गाडीमध्ये त्यांचा चारा असतो, त्यांचं खाद्य असतं. अलीकडे त्यांना वृक्षप्रेम सुद्धा त्यांचं खूप मोठं, ज्या ज्या लेआउटमध्ये गेलो त्या त्या लेआउटमध्ये त्यांनी हजारो वृक्ष फक्त लावले नाही तर त्याचं संवर्धन सुद्धा केलेलं आहे. अंगणामध्ये जांभळे आहेत, अंगणामध्ये आंबे आहेत. आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा आम्हाला आंब्यांची, जांभळांची वेगवेगळी अशा पिशव्या त्यांच्या एका लेकराला आपण कसं देतो मायेनं, ते ते आम्हाला देत असतात. दादा तुमचं किती कौतुक करावं पण अंतःकरण भरून येतंय. परमपिता निर्माता निसर्ग नक्कीच त्यांनी तुमच्यासारखी वैभवशाली परंपरा व्यक्तिमत्व या भूतलावर पाठवून आमच्यावर एक मेहरबानी केलेली आहे. तुमचं आयुष्य म्हणजे आमचं भविष्य आहे. आणि म्हणून परमपिता निर्माता मी प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. आपण साऊंड बॉडी साऊंड माइंड, सकाळी असं तरुणासारखं पळता, व्यायाम करता, कसरत करता, तुमची सकाळ तिथं असते, संध्याकाळ ग्राउंडवर असते, परिवारासोबत काम करायचं. आणि आज प्लॉटिंग क्षेत्रामध्ये शुक्रताऱ्यासारखं तळपता तारा म्हणून त्यांचं दादांचं काम आहे. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. या परिवारामध्ये मी अनेक टूर सोबत म्हणजे राज्यामध्ये असेल, परराज्यामध्ये असेल, परदेशामध्ये असेल, दादांसोबत एक लहान भावासारखं मला त्यांनी सामावून घेतलेलं आहे.
बरोबर.
मला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो की नक्कीच दादा आपण एक चांगल्या कामासाठी ज्या ज्या कामासाठी आलात या भूतलावर, ते काम आपण धीरोदत्तपणे पार पार पाडतात. आणि या समाज चळवळीमध्ये या दीन दलित गोर गरीब असंख्य लोकांचे घरं तुमच्या स्वप्नामुळं, तुम्ही त्यांच्या पंखात बळ भरल्यामुळं अनेक रोजगारांना रोजगार मिळाले, अनेक जे काही आपले काम करणारे लोक आहेत त्यांना पाठबळ मिळालं आणि तुमच्यामुळं खरं समाजकार्य तुम्ही करतायत की तुमच्यामुळं हजारो लोकांचं पोट भरलं जातं. आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे दादा. पुनश्च आमच्या लायन्स
खरं म्हणजे आपलं ते आपलं ते कर्तव्यच आहे ना.
लायन्स क्लबमध्ये सुद्धा तुम्ही अगदी नव्हे खूप मोठा भक्कम साथ तुमची असते. आता मध्यंतरी आम्ही महिलांचा गुणगौरवचा कार्यक्रम जालना जिल्ह्यामध्ये घेतला, त्यामध्ये सुद्धा दादाने कॉन्ट्रीब्युट केलं. सामाजिक काम असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातील काम असतील, दादाकडे या, दादा त्या ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेऊन त्याला त्यांची भक्कम साथ असते. खालच्यांचा साथ आणि वरच्यांचा साथ घेऊन दादानी आतापर्यंत ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांना प्रामाणिकपणे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रामीण तरुणांनी काय केलं पाहिजे, फार पैसे कमवणं सोपं आहे, हा मार्ग ते नेहमी प्रत्येक भाषणातून त्यांच्या प्रत्येक मनामधून सांगत असतात आणि त्यांचं मनोगत ऐकण्यासाठी मी सुद्धा उत्सुक असतो. म्हणून दादांची मुलाखत मला घ्यायची, त्यांचा वेळ कधी मिळतोय हा एक माझ्यासाठी भाग्याची गोष्ट असेल. कारण असं व्यक्तिमत्व जे लहानपणापासून पत्तीच्या व्यवसायापासून सुरुवात केलेला व्यक्तिमत्वाचं आज खूप मोठा इन्कम टॅक्स ते माणूस भरतोय आणि आज आम्हाला आमच्या सगळ्या परिवारामध्ये त्यांचा गौरव हा लाख मोलाचा वाटतो. खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद, धन्यवाद.